तुम्हाला कोणी टाळत असेल तर आपलं काय चुकलं हे शोधत बसू नका. कदाचित त्याच्या जीवनात आपली गरज संपली असेल. चूक तू केली आणि अक्कल मला आली. So thank you so much प्रामाणिकपणे विश्वासघात केल्याबद्दल. एकदा कुणात जीव अडकला ना तर असं वाटतं जीव गेला तरी चालेल, पण ती व्यक्ती आयुष्यातून गेली पाहिजे. तुझ्यासाठी आजही डोळे रडतायत ग, फक्त तुला दिसत नाही. मी त्या व्यक्तीला हसता हसता सोडलंय ज्या व्यक्तीला मी देवासमोर रडून मागितलं होतं. निवड अशी असावी ज्याला आपल्याशिवाय कुणाची आवड नसावी. स्वप्न होतं तुझ्याबरोबर लग्न करायचं, नशीब पण बघ आज तुला बघण्यासाठी तरसतोय मी. जे सहन करायला शिकतात ते मनातलं सांगणं सोडून देतात. जी गोष्ट मनाला लागते त्या गोष्टीला मन लावायचं नसतं. जास्त सांभाळायचा प्रयत्न केला की गोष्टी हरवतात. आयुष्यात एकटं राहिलं तरी चालेल, पण कुणाच्या सवयीचं व्यसन लावून घेऊ नका. तुला त्याच दिवशी विसरेन ज्या दिवशी माझा जीव गेलेला असेल. काहींना भेटतात नव्या वाटा, काही एकटे राहून जातात. तुला बघायच्या अगोदरची गोष्ट आहे. माझ्यासारखा माणूस प्रेमापासून लांब राहत होता. बोलताना तू आधीसारखा भासत नाहीस. तुझ्या डोळ्यात मला पहिलं प्रेम दिसत नाही. प्रत्येकजण भेटल्यावर प्रेमात पडतो, पण मी न भेटता प्रेम केलंय. प्रेम विसरायचं म्हटलं की सोडावं लागतं आणि आठवण विसरायचं म्हटलं की मरावं लागतं. बरं झालं तू सोडून गेलीस. घमंड मला होता की तू इतरांपेक्षा वेगळी आहेस. आपल्यापेक्षा कोणी चांगलं भेटलं की लोकं दिलेलं वचनसुद्धा तोडून जातात. प्रेम एवढं आहे की सांगू शकत नाही. आयुष्य भलेही माझं आहे, पण तुझ्याशिवाय मी जगू शकत नाही. विचारांनी अशांत झालेल्या मनाला एकांतात शांत वाटतं. कुणासाठी कितीही केलं तरी कुठंतरी कमी पडतंच. नात्यात राग लवकर त्यांनाच येतो जे प्रामाणिक आणि एकनिष्ठ असतात. कालच्या भांडणामुळं आजचं बोलणं नाही थांबलं पाहिजे. नातं एवढं घट्ट पाहिजे. स्वतःच्या नजरेत चांगलं राहा. लोकांचं काय, ते देवाला पण नावं ठेवत असतात. जिला मी माझ्या प्रत्येक गोष्टीचा अधिकार दिला तिनंच माझ्या आयुष्याचा पसारा केला. सर्वात कठीण आयुष्य मुलींचंच असतं. आयुष्य तिचं असतं, निर्णय मात्र दुसरेच घेतात. आपलं प्रेम मिळवताना जगाचा विचार करायचा नसतो. आता मी फक्त एवढेच प्रयत्न करेन, माझ्यामुळं कुणाला प्रॉब्लेम होऊ नयेत.